आणि यानंतर आताची एक मोठी बातमी पाहूयात. येत्या 3 दिवसांमध्ये दोन्ही शिवसेनेचे दसरा मेळावे हे नियोजित आहेत. अशातच या दोन्ही मेळाव्यांवरती पावसाचं सावट आहे. ठाकरेंच्या शिवसेनेचा मेळावा Shivaji Park त तर शिंदेंच्या शिवसेनेचा मेळावा Azad Maidanवर होणार असल्याचं जवळपास निश्चित झालंय. दसरा मेळाव्याच्या पार्श्वभूमीवर दोन्ही पक्षाच्या नेत्यांचं बैठकांचं सत्र सुरू आहे. पुढे 2 ते 3 दिवस मुंबईसह परिसरामध्ये मुसळधार पावसाचा अंदाज आहे. पाऊस असो किंवा चिखलाचं साम्राज्य, ठाकरेंच्या शिवसेनेचा दसरा मेळावा हा Shivaji Parkतच होणार असल्याची तयारी ही सुरू झाली आहे. याबाबत काल शिवसेना भवनामध्ये बैठकही पार पडली. कुठल्याही परिस्थितीमध्ये शिवतीर्थावरच ठाकरेंच्या शिवसेनेचा दसरा मेळावा होणार असा निर्णय हा पक्षाकडून घेण्यात आलाय. आणि याच संदर्भातली अधिकची माहिती घेऊयात आपले प्रतिनिधी सूरज सावंत यांच्याकडून. सूरज, दसरा मेळावा हा आकर्षणाचा बिंदू असतो, परंतु या वर्षी यावर पावसाचं कुठेतरी सावट आहे. कशा पद्धतीने तयारी सुरू झाली आहे?
आकांक्षा, नक्कीच आपण पाहिलं तर दोन्ही शिवसेनेचे दसरा मेळावे होताना पाहायला मिळत आहेत. ठाकरेंनी आपली भूमिका ही स्पष्ट केलेली आहे की त्यांचा दसरा मेळावा हा Shivaji Parkवरतीच होईल.
हो.
मात्र दुसरीकडे शिंदे कडनं पावसाचं एकूणच सावट लक्षात घेता इतर बंदिस्त पर्याय हे देखील याची देखील चाचपणी केली जात आहे. त्यामध्ये प्रामुख्याने सांगायचं झालं तर Worli dome असेल किंवा Nesco हे पर्याय याची देखील चाचपणी होताना पाहायला मिळतात. कारण Azad maidan परिसर जर आपण पाहिलं तर त्या ठिकाणी मोठ्या प्रमाणात पावसामुळे सध्या झालेला चिखल आहे. सध्या दसरा मेळाव्याची तयारी त्या ठिकाणी जरी सुरू असली तरी एकूणच पुढील 2 ते 3 दिवस पावसाचं जे वातावरण आहे हे असंच राहणार आहे. त्यामुळे कार्यकर्त्यांचं एकूणच लांबून येणारे कार्यकर्ते आहेत यांचं हित लक्षात घेता हा मेळावा इतर ठिकाणी होऊ शकतो का या अनुषंगाने देखील चाचपणी ही केली जात आहे. कारण यंदाची दसरा मेळाव्याची जबाबदारी ही मुंबईच्या पदाधिकाऱ्यांवरती आहे. प्रामुख्याने नवी मुंबई आणि ठाणे येथील मोठ्या संख्येने Shiv sainik त्या ठिकाणी जमतील. कारण राज्यभरात एकूणच पूर परिस्थितीचा एकूणच आपण आढावा घेतला, त्या ठिकाणी मोठ्या प्रमाणात शेतकरी अडचणीत आहे. अशाच वेळी तिकडच्या शिवसैनिकांना येणं कठीण असणार आहे. त्यामुळे Azad Maidanवरती मुंबईच्या शिवसैनिकांवरती प्रामुख्याने जबाबदारी राहणार आहे आणि त्यामुळेच कार्यकर्ता याची कुठेही गैरसोय होऊ नये या अनुषंगाने ही प्राथमिकरित्या चाचपणी सुरू असल्याची माहिती मिळते. मात्र सध्या तरी अजूनही Azad Maidanवरतीच हा दसरा मेळावा होईल. मात्र इतरही पर्याय याची देखील चाचपणी आपल्याला शिवसैनिकांकडून करताना पाहायला मिळतात. यासाठी शिवसैनिकांचे जवळपास 5 समित्या या नेमण्यात आलेल्या आहेत दसरा मेळाव्याच्या पार्श्वभूमीवरती. त्यामध्ये स्टेज समिती असेल, इतर बैठकांची समिती आहे, बॅकस्टेजला जी कामं होतात त्यांची समिती आहेत, अशा जवळपास 5 समित्या या नेमण्यात आलेल्या आहेत आणि Core committee हा आज आणि उद्यामध्ये तो निर्णय घेण्याची शक्यता आहे. त्यामुळे एकूणच दसरा मेळाव्याबाबत शिंदेंच्या ज्या थाटामाटात Shiv sainik येणार आहेत त्यांच्यासाठी ही महत्त्वाची बातमी असणार आहे. कारण या कालच झालेल्या पदाधिकारी मेळाव्यामध्ये शिंदेंनी पदाधिकाऱ्यांना मोठ्या संख्येने महापालिका निवडणुका जिंकायच्या अनुषंगानेच महापालिकेच्या त्या Azad maidanवरती गर्दी करा असं आवाहन केलेलं आहे.
हो,
त्यामुळे या दसरा मेळाव्यांकडे विशेषतः सर्वांचंच लक्ष लागून राहिलंय. आकांक्षा.
अगदी. त्यामुळे सूरज, या दसरा मेळाव्याकडे सगळ्यांचंच लक्ष लागलेलं आहे. धन्यवाद या माहितीसाठी.